हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज आहे वसुबारस, तर वसुबारशीच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, तुमच्या सगळ्यांची दिवाळी, कोणाकोणाची दिवाळी चालू झाली तर बऱ्याच जणांची ना दीपावली बनवायचं चालू झालं आहे आणि आमचं म्हणलं तर अजून नाही. तर चला, पोरांनी काल ना लय हट्ट केला होता कपडे आणायला जायचं. तर काल बघा ह्यांना वेळ नव्हता, माऊलीच्या पप्पांना काल पण भाडं वगैरे होतं. तर आज म्हणलं तर आज पण तसंच झालं होतं, आज पण वेळ नव्हता त्यांना. तर आज मी वेळ काढायला लावला आहे, कारण पोरांचा पण हट्ट पूर्ण केला पाहिजे, तर त्यांना कपडे आणायला जायचे. तर बघा आज सकाळपासून ना घरीच येत, आता वाजले नऊ साडेनऊ वाजलेत. आणि सकाळचं माझं म्हणलं ना तर सगळी कामं वगैरे आवरलं. आणि आज सगळ्यांची एकादशी असल्यामुळे तर आज स्वयंपाकाला सुट्टी. तर आज बघा अजून फराळाचं बनवायचं, तर आज सकाळी जायचे ना बाहेर जायचं, पण फक्त वेपर्स तळलेले, तर खिचडी वगैरे काहीच बनवलं नाही. तर बघू आल्यानंतर बनवता येईल. आणि असं बघा कपडे भांडे वगैरे सगळी कामं करून घेतली. तर असं कुठं जायचं म्हणलं ना तर लय कामं फटाफटा होते. अक्षदाचं असं माऊलीच्या पप्पांचं असं म्हणणं असतंय. तर असं काही नाही, माझं दररोजच कामं असते, लवकर उठायचं, ज जसं आपल्याला वेळ भेटेल तसं लवकर होईल तसं. तर आज बघा आज उठलेली मी पाच साडेपाचला. तर आज कारण स्वयंपाकाला सुट्टी होती ना, त्याच्यामुळे थोडासा आज उशीर झाला. तर पोरांना नाश्ता वगैरे केला आणि चहा, देवपूजा, परत कपडे भांडी असं सगळे कामं झाली. आणि कुठं बाहेर जायचं म्हणलं तर शेळ्यांचं म्हणलं तर अगोदर बघावं लागतंय. तिकडं उन्हात शेळी बांधलेली बघा, आता भरपूर उन्हाचा कडाका होते ना. आणि आता इकडं बांधावी लागली मला सावलीला. तर ह्यांचं चाललंय बघा दरवाजा वगैरे लावायचं. तर परत हे गेट नसल्यामुळं आतमध्ये कुत्रं शिरतंय, लोकांची दळणं वगैरे असतात, पिठं वगैरे असतात, तर आतमध्ये कुत्रं शिरतंय. तर हे बघा असं सावलीला शेळी बांधली, शेळींचं पण शेळीला वैरण घातली, पाणी पाजलं. आणि आता चला आम्ही निघालोय. बघा घरी असेल ना काय नाही काय काम करायचं, काय नाही काय काम काढायचं. आणि गिरणीच्या खोलीत नाही इकडं असं ठेवला होता कूलर, बॉक्समध्ये हाय असा तसंच पॅक करून ठेवलेला. तर आता बघा पीठ वगैरे उडतंय ना, तर ह्यांनी आता बाहेर काढलेलं आहे. तर असं काही नाही काय काम चालू असतं ह्यांचं. तर आता करडं ऐकलेले तर एकच शेळी राहिली ना, तर शेळीचं काय काम नाही. अगोदर बघा सारखं घरी आलेला शेळ्यांचं बघायचं. कशाला काढलाय कूलर? हां
लावायचं जरा.
लावायचं, आता थंडी सुरू होती की
गरम कसं होतंय आता?
आता सध्या. हो घर खरंच लय गरम होतंय बघा. सकाळी सकाळी असं उन्हा उन्हाचा कडाका झालेला आहे जणू काय असं. कधी कधी पाऊस पडतंय, कधी कधी ऊन येत ऊन पडतंय, तसं वातावरण होतंय बघा कधी कधी वातावरणात ना. तर सध्या लय ब बदल होते. आणि आज आमच्याकडे बघा इतकं सारं भरपूर सारं धुकं पडलेलं ना, बघल तिकडं असं धुकंच पडलेलं. आणि आता कधी कधी थंडी पण सुरू होते. पिठामुळं ना कूलर लईच खराब होत होता. त्यांनी बघा आता काढला आणि आता साफ करायचं चालू आहे ह्यांचं. तर अगोदर बघा आता असं आम्हाला वाटलेलं की थंडी पावसाळा सुरू होतोय ना, त्याच्यामुळं आम्ही बॉक्समध्ये हाय असा पॅकिंग करून ठेवलेला. आणि पाणी जे होतं ते सगळं पाणी काढलेलं. परत आता परत ह्यांनी आता पाणी भरा भरतील, कारण हे परत स्वच्छ केले. आता सध्या खरंच लय गरम होते बरं का घरात.
आलो एकदाचं, पण आल्या आल्या बघा ह्यांना अगोदर गॅसच भरावं लागलं. गाडीत अजिबात गॅस नव्हता ना, तर गाडी इतक्या गर्दी होती ना गॅसवर, तिथं अर्धा पाऊन अर्धा पाऊण किलोमीटर ना गाड्याच्या रांगाच रांगा होत्या, बऱ्याच रांगा होत्या. आणि तिथून आल्यानंतर बघा लगेच अक्षताला आणि माऊलीला ना कपडे घ्यायला आलो. कपडे घेऊन झाल्यानंतर बघा असा किराणा भरण्यासाठी ना लगेच बाजारमध्ये आलो. आणि अक्षरशः बाजारमध्ये पण एवढी गर्दी होती ना, खरं सांगते, ट्रॉल्यासुद्धा शिल्लक नव्हत्या असं लोकांना घेण्यासाठी भरपूर सारी गर्दी होती. काय घ्यावं आणि काय नाही हे सुद्धा अजिबात कळत नव्हतं. आणि काउंटरला म्हणलं तर बघा काउंटरला ना एक तास, अर्धा तास, एक तास, पाऊण तास असं बिल करण्यासाठी थांबावं लागत होतं. एवढी भरपूर सारी गर्दी आणि दोन दिवसावर सण आले ना तर एवढी गर्दी होती. आणि बाहेर आलो तर बाहेर पण तसंच झालं, बाहेर पण भरपूर सारी गर्दी. आणि तिथं बघा आजूबाजूला जागा शिल्लक नव्हती, जागा नव्हती गाडी लावायला, म्हणून माऊलीच्या पप्पांनी थोडीशी साईडला आणून लावलेली आणि ते येईपर्यंत आम्हाला बाहेर थांबावं लागलं. एवढी जर गर्दी होती ना तिथं तर काय ना काय गाड्यासुद्धा लावायला अजिबात जागा नव्हती, एवढी सर गर्दी. आणि काही म्हणजे की गाड्या उभा करायलासुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. कुठं उभा करायचं आणि काय. मग तेवढ्यातनंच बघा ह्यांनी लगेच रे रिक्षा आणली. तर तिथं बघा आम्ही लगेच बाजार वगैरे ठेवला. आणि तिथून साईडला जायचं म्हणलं ना तर अक्षरशः आजूबाजूने सगळ्या मोटरसायकलच्या गाड्याच लावल्या होत्या. एवढ्या स म्हणजे छोट्या छोट्या गाड्या सगळ्या लावल्या होत्या, सगळं पॅकच झालेलं रस्ता वगैरे. तर आणि बाहेर निघायचं म्हणलं तर एवढी एक दोन मिनटं तीन मिनटं ह्याच्या गाड्या त्याच्या गाड्या असं साईडला घेत घेत साय गाडी काढावं लागत होती बाजूला. तर काल इतकी गर्दी होती, बापरे लय काल फजिती झाली इतकी गर्दी. आणि तिथून आल्यानंतर बघा मला घ्यायचं होतं जे काही रांगोळी, पणत्या, जे काही असं छाटछूट, जे म्हणजे की झाडू, म्हणजे लक्ष्मी लक्ष्मीपूजन करायला हे बरेच घ्यायचं होतं. आणि पणत्या बघा असं पणत्या बघायचं चाललं आहे माझं, कोणत्या घेऊ आणि कोणत्या नाही. एवढ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या होत्या ना, तर एवढ्या छान छान पणत्या होत्या, खरंच खूप छान पणत्या होत्या. आणि रांगोळीसुद्धा बघा दहा पंधरा रंगाच्या रांगोळी होत्या, वेगवेगळ्या बेरंगी बेरंगी रांगोळ्या होत्या. मस्त वाट मस्त छान असं रांगोळी वाट रांगोळीसुद्धा खूप छान वाटायचं, असं कोणती घेऊ कोणती नाही. आणि इकडं जर बघचाल ना तर सगळं इतकी छान छान छाप होते ना, देवाचे छाप, रांगोळी मस्त होते. तर चला सगळं घेऊन झाल्यानंतर बघा माझं राहिलं होतं साडी घ्यायचं. तर आलो आज अजमेरा फॅशनमध्ये. तर तिथं बघा अजिबात गर्दी नव्हती. तिथं तिथं गेलो, थोडेसे म्हणजे की साड्या बघितल्या चार दोन, अजिबात गर्दी नव्हती. आणि इकडं म्हणलं तर माऊलीची नुसती मस्तीच मस्ती चालली होती. पण तिथले एक दहा पंधरा वीस मिनटं साड्या बघितल्या, पण मला काही साडी अजिबात आवडलेलीच नाही. तर तिथं काही साडी घेतलेलीच नाही. जे काही साडी दाखवल ते मला आव आवडण्यासारखीच नव्हती, म्हणजे मला जशी पाहिजे होती तशी साडी नव्हती. तर बघा तिथून आलो परत एक नवीन दुकान झाले बघा, एक माहीत नाही कधी झाले, पण माऊलीचे पप्पा म्हणते एक वर्ष दोन वर्ष झालं. तर पहिल्यांदाच त्या दुकानामध्ये गेलो होतो आणि तिथं बघ बघल ना तिथं इतका मोठा ढिगारा होता, कोणती घेऊ आणि कोणती नाही ते तर. आज वसुबारस आहे ना, तर बघा बाहेर गेलतो ना यायला आम्हाला सहा सव्वा सहा वाजल्या. तिथून आल्यानंतर बघा सगळी पूजा वगैरे आवरली. तर बघूया आपलं बॅक कॅमेरानी. आणि माझं नैवेद्यासाठी गवारची शेंग आणि बाजरीची भाकरी बनवले, भाकरीची बनवली आणि गवारी शेंग म्हणलं तर शिजत आहे. आणि या सगळ्यांची एकादश असल्यामुळे ना तर भगर शिजायला लागली. तर बघू आपण बॅक कॅमेराने. आणि असे साधी सिंपल पूजा पण वाटलेली ते पण बघूया. इकडे ना अशी भगर शिजते सगळ्यांची एकादशी असल्यामुळे ना सगळ्यांसाठी अशी भरपूर सारी भगर बनवलेली आहे. आणि इकडे बघा नैवेद्यासाठी ना देवासाठी असं गवारीची शेंग आणि इकडे छोट्याशा दोनच बाजरीच्या भाकरी कर बाजरीच्या भाकरीचा आणि गवारीच्या शेंगाचा ना देवाला आजचा मान आहे नैवेद्याचा. हे बघा अशी ना साध्या सिंपल पद्धतीत अशी मी पूजा केलेली आहे वसुबाराची. जसं मला जमेल ना तशी साधी सिंपल माझी पूजा असती. आणि रांगोळी पण त्याच पद्धतीनं काढलेली. आणि काही चुकलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर माझ्याकडे जे काही आहे ना तेवढे साधे सिंपलच पूजा केलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं ना इतकं मला ना म्हणजे की फुलं असेल ना देवपूजा करायला, पू कुठली पूजा करायला तरच खरंच खूप छान वाटतं. पण आज मात आज ना माझ्याकडे सध्या खरं सांगते फुलं अजिबात नाहीत, तर मला अजिबात कसं तरीच वाटते ना ही प पूजा वगैरे करायला. हे बघा अशा पद्धतीची साधी सिंपल पूजा केलेली. आणि नैवेद्यासाठी गूळ खोबरं पण असते. इकडं बाजरीची भाकरी, गवारची शेंग. तर कसं वाटला साधी सिंपल पूजा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.